यंदाची यात्रा प्रकाशमय करण्याचे वीरशे विजनचे आवाहन दोन हजार एकोणीस प्रमाणे यंदाही नंदीध्वज मार्गावर झळाळी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा दोन हजार एकोणीस साली संपूर्ण शहरात जशी प्रकाशमय यात्रा साजरी झाली तशीच यंदाच्या वर्षीही देखील प्रकाशमय यात्रा करण्याचे आवाहन वीर विजनच्या वतीने करण्यात आले आहे प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या यात्रेत देखील वीरशे विजनच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उपक्रम नियोजनासाठी भुसार गल्ली येथील श्री मंदिर येथे बैठक घेण्यात आली त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला बैठकीच्या प्रारंभी माजी केंद्रीय गृहमंत्री श्री शिवराज पाटील चाकूरकर यांना श्रद्धांजली आली पूर्वीच्या काळी मार्गावर दिवे लावले जायचे मशाली लावले जायचे त्यामुळे नंदी ध्वज मार्ग लख प्रकाशात झळाळून जायचा मात्र आता तसे होत नसल्याची खंत श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य बाळासाहेब भोगडे यांनी व्यक्त केली होती त्याला प्रतिसाद म्हणून वीर विजयने दोन हजार एकोणीस साली शहरवासियांना व सिद्धेश्वर भक्तांना प्रकाशमय यात्रा करण्याचे आवाहन केले होते ती संकल्पना सोलापूर नंदी ध्वज मार्ग आणि जवळपास दहा हजार विद्युत रोषणाई करण्यात आली होती आपण आपल्या घरात दिवाळी जशी साजरी करतो तशी श्री सिद्धरामांची यात्रा म्हणजे सोलापूरची दिवाळी आहे श्री सिद्धरामांचा विवाह सोहळा म्हणजे आपल्या घरातलाच विवाह सोहळा असल्याप्रमाणे साजरा व्हावा अशी यामागची भूमिका विजनची आहे या, या सोलापूरवासियांनी श्री सिद्धेश्वर भक्तांनी दोन हजार एकोणीस सालाप्रमाणेच प्रतिसाद द्यावा असे आवाहन वीर शो विजनच्या वतीने करण्यात आले आहे या बैठकीस वीर शो विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले उत्सव समिती अध्यक्ष विजय कुमार बिराजदार युवक आघाडी अध्यक्ष सोमनाथ चौधरी विश्वस्त सोमेश्वर याबाजी सचिव नागेश बडदाळ कार्याध्यक्ष शिवानंद सावळगी सहकार्याध्यक्ष राजेश नीला सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी युवक आघाडी कार्याध्यक्ष अविनाश हत्तरकी बसवराज चाकाई श्रीकांत कट्टीमनी राजेश आवले महेश विभूते गंगाधर जुरळे बद्रीश कुमार कुडगेस्वामी गौरीशंकर अतमुरे योगेश कापसे मन्मत कपाळे सिद्धेश्वर कोरे शिवानंद एरटे बसवराज जमखंडी मेघराज स्वामी धाणेश सावळकी आदी उपस्थित होते हजार एकोणीस साली शहरामध्ये प्रकाशमय यात्रा सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त राबवण्यात आली ज्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये आपण विवाह सोहळा साजरा करतो या सिद्धरामेश्वरांचा विवाह सोहळा आपल्या घरातीलच आहे असे समजू तसेच ज्या पद्धतीनं आपण आपल्या घरात दिवाळी साजरी करतो तशा पद्धतीने ही यात्रा सुद्धा एक आपल्याला जत्रा असल्यासारखीच आहे दिवाळी असल्यासारखीच आहे अशा हेतूनं आम्ही त्यावेळी आव्हान केलं होतं की आप प्रत्येकाने आपल्या घरांवर विद्युत रोषणाई करावी दिवाळीप्रमाणे आपल्या घरासमोर पडत्या रांगोळी तोरण लावावेत तसेच नंदीध्वज मार्गावर देखील सर्व भाग प्रकाशमय व्हावा या या हेतूनं आम्ही अनेकांना भक्तांना आवाहन केलं मार्गावर विद्युत रोषणाई त्या वर्षी झाली जवळपास सत्तर टक्के नंदीध्वज मार्गावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती त्याच पद्धतीनं यंदाच्या वर्षी देखील आम्ही शहरवासियांना सिद्धेश्वर भक्तांना आवाहन करीत आहोत की त्यांनी दोन हजार एकोणीसप्रमाणेच आता काही मंडळं काही संस्था काही व्यक्ती असे आहेत की दोन हजार एकोणीसपासून सलग दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे जवळपास सहा सात वर्ष झाले ते प्रकाशमय यात्रा राबवितात तशाच पद्धतीने यंदाही आम्ही प्रकाशमय यात्रा सोलापूरकरांनी साजरी करावी असं आवाहन करतो